राज्यामध्ये शिवशाहीचं सरकार आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा आणि मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल ह्यांच्या संकल्पनेतून मुंबईमध्ये हिंदू हृदय सम्राट आपला दवाखाना हा अनेक ठिकाणी चालू केले. त्यातला माझा एकसर येथे आज आपला दवाखान्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. ह्या दवाखान्यामध्ये सकाळी 9 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत हा दवाखाना चालू राहणार आहे. ह्या दवाखान्यामध्ये फर्स्ट एडच्या सगळ्या लोकांना सोयी मिळणार, त्याचबरोबर रक्ताच्या जवळजवळ 87 टेस्ट ह्या इकडे होणार आहे. एक अशी सुंदर अशी इकडे लॅब तयार करून ठेवलेली आहे. OPD चालणार आहेत. OPDला पूर्ण वेळ 2 डॉक्टर असणार 2 शिफ्टमध्ये. आणि ह्या 87 टेस्टमध्ये एखाद्याला गंभीर आजार ह्याच्यामध्ये नोंद झाली तर पेरिफेरी हॉस्पिटलमध्ये त्यांना पुढे पाठवण्याची जबाबदारी ही आमच्या ह्या आपल्या दवाखान्यातून होणार आहे. आणि आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी 5 लाखाचा आयुष्यमान भारत विमा दिला आहे. राज्य सरकारने महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजनेचा 5 लाखाचा विमा दिला आहे. ह्याच्यातून कुठलाही पेशंट आरोग्य सेवेपासून वंचित राहणार नाही. आणि आज मला सांगण्यामध्ये आनंद होतोय की आज आमच्या दहिसरमध्ये जवळजवळ दहिसर विधानसभेमध्ये 350पेक्षा जास्त हे क्षयचे रुग्ण आहेत. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ह्यांनी एक संकल्पना दिलेली आहे की निक्षय भारत. आम्ही निक्षय भारतमधून निक्षय मुंबई आणि माझी दहिसर विधानसभा निक्षय दहिसर ह्याचा आज आम्ही संकल्पना केला. माझ्यापासून माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी आज ह्याची नोंदणी केली आणि जवळजवळ 250पेक्षा जास्त लोकांनी आज एनरोलमेंट केलं आहे की 6 महिन्यासाठी एक पेशंट हा प्रत्येकजण ॲडॉप्ट करणार आहे, जेणेकरून महापालिकेतर्फे त्यांना क्षयरोगाचं औषध मिळतं, पण औषध मिळाल्यानंतर त्यांना सकस आहार मिळाला नाही तर त्यांचा क्षय लवकर बरा होत नाही. म्हणून त्यांना जोडीला आपण हे प्रोटीनयुक्त धान्यसुद्धा देणार आहोत आणि त्याची सुरुवात आजपासून केल्या. हा आनंद होतोय आणि आम्ही दहिसर हे क्षयमुक्त करण्याचं नक्की केलं.